सर्वपक्षीय ऐक्याचे प्रतीक ठरला पद्माकर जगदाळे यांचा वाढदिवस. 64 किलो केकने झाली उत्साहात सजलेली शुभेच्छांची उधळण. सांगली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्राचार्य पद्माकर जगदाळे यांचा वाढदिवस उत्साहात सामाजिक सलोख्याचा संदेश देत आणि सर्वपक्षीय ऐक्याचे दर्शन घडवत साजरा करण्यात आला. या निमित्ताने 64 किलो वजनाचा केक कापण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडी यांनी केले होते. या विशेष प्रसंगी सर्वपक्षीय नेते, लोकप्रतिनिधी व मान्यवरांची उपस्थिती उल्लेखनीय ठरली. आमदार इद्रिस नायकवडी, माजी मंत्री अजितराव घोरपडे, भाजपचे शेखर इनामदार, जिल्हाध्यक्ष प्रकाश ढोंग, माजी महापौर मेनुद्दीन बागवान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश महिला सरचिटणीस जयश्री पाटील, काँग्रेसचे सुदर्शन आवताडे व जयंत जाधव, शिवसेनेचे शंभू काटकर, नगरसेवक विष्णू माने यांच्यासह अनेक राजकीय, सामाजिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचीही आखणी करण्यात आली. प्राचार्य पद्माकर जगदाळे हे केवळ नेते नाहीत, तर मार्गदर्शक आहेत, असे भावनिक उद्गार कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केले. हा वाढदिवस केवळ वैयक्तिक सोहळा नव्हता, तर सांगलीतील सामाजिक समतेचा, राजकीय सौहार्दाचा आणि लोकसंग्रहाच्या बळाचा जिवंत अनुभव ठरला.
सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर यांचा आज वाढदिवस विविध उपक्रमामध्ये साजरा होत आहे. आज वसीमभाई नायकवडी आमचे सांगली शहरचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, यांच्या वतीने व मित्र परिवारातर्फे 64 किलोचा केक कापून सरांचा वाढदिवस आम्ही अतिउत्साहाने साजरा केलेला आहे.
जिल्हा अध्यक्ष माननीय प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये बरेचसे अनाथाश्रम आहेत की तिथं खाऊ वाटप असेल, जेवण वाटप असेल, वृक्षारोपण असेल, घोड्यांच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत, होडीच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत.